आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आज अनाथांची माय सिंधुताई सपकाळ यांची पुण्यतिथी आणि या निमित्ताने आपल्याला आठवण होते ती मंचर भीमाशंकर रोडवर पळस्टिका या ठिकाणी गेली चौदा वर्षांपासून बालगृहाच्या माध्यमातून अनाथ व निराधार मुलांचे संगोपन केंद्र या ठिकाणी अहोरात्र त्या लेकरांसमोर राहून त्या लेकरांचे भविष्य आणि भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी रखडत असलेल्या अनेक लेकरांची माता आई सौ वर्षाताई विलास पंधारे यांची. या सध्या आंबेगाव तालुक्यातील उगलेवाडी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. दिवसभर तेथे त्या मुलांना शिकवून संध्याकाळी बालगृहामध्ये येऊन बालगृहातील मुलांचा सांभाळ करणारे, त्यांना अभ्यास घेणे, त्यांचे इतर कलागुणांना वाव देणे अशा प्रकारची कामे ते सातत्याने करत असून रात्रभर त्या ठिकाणी राहून परत आपल्या सकाळचा प्रवास हा शाळेत सकाळी उठल्यापासून ते शाळेत जाईपर्यंत पुन्हा या लेकरांचे कौशल्य, त्यांना कलागुणांना वाव देण्यासाठी प्रयत्न करणे अशा प्रकारचे कार्य ते गेले अनेक वर्षांपासून करीत आहे. या कार्याचे समाजातील अनेक मान्यवरांनी त्यांचे गुणगौरव केला असून त्यांच्या या आगळ्या वेगळ्या कार्याबद्दल आमच्या न्यूज तेज तुफान न्यूजतर्फे आम्ही त्यांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करत आहोत. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.